दृष्टिकोनातून मग काय त्यातले महत्त्वाचे वाटतात मग पुस्तकांमधले कंटेंट?
मग ते तर आहेत की सगळेच चांगले आहेत ना, सगळेच चांगले आहेत कंटेंट त्याच्यामध्ये.
आणि पाचवीच्या स्कॉलरशिपच्या दृष्टीने?
ते आधी पण गेल्या वर्षी पुस्तकं तुम्ही वाटले ती पण चांगली होती. गेल्या वर्षी दिली होती ना तुम्ही स्कॉलरशिप पुस्तकं, ती पण चालू आहेत.
हां, स्कॉलरशिपची. हां, आपली किती मुलं बसली होती काय?
आपली 6 पास झालेत. आपल्या केंद्रात सगळ्यात जास्त पर्सेंटेज आपले आहेत
अरे वा, स्कॉलरशिपमध्ये?
अरे वा, छान.
स्कॉलरशिपचे. हा, पास झालेत म्हणजे
बरं बरं. म्हणजे 8 पैकी 6 ना मला वाटतं?
8 पैकी 6.
हां, मग चांगला आहे रिझल्ट बऱ्यापैकी. हां, पासिंगसुद्धा महत्त्वाचं आहे ना.
हो, साहेब पण म्हटले खूप छान. 6 पास झाले चांगले.
मग त्यांना पण प्रोत्साहन मिळेल की पुढे जाऊन 7वी 8वीच्या पण
हां.
हे होतंय कसं की इथल्या पालकांनाच अजून कळना की काय शिक्षण आहे.
परीक्षा द्याव्यात. प्रज्ञाशोध.
ऍक्टिव्हिटीज जमल्या पाहिजे.
जे स्टार देतो ना आपण, जे स्टार देतो ते कला क्रीडासाठी पण देतो की जेणेकरून मुलांचा सर्वांगीण विकास व्हावा. अभ्यास पण करायचा, पण अभ्यासाबरोबर.
हे काय आता तेच वाटायचं, आता म्हटलं फोटो काढू एक दिवस, ज्यांचे ज्यांचे आहेत 100% उपस्थिती वगैरे ते वरच काढून ठेवलेले आहेत.
हां हां हां, स्टारचे. हां हां हां. आणि त्यांनी सरपंचांच्या हस्ते आणि ग्रामसेवकांचे काल पण दिले.
हा, तेच ना, त्यांनाच बोलायचं. त्या दिवशी गडबड होती जरा, मॅडम आल्या होत्या.
हं, हं, हं,
म्हटलं काय करू आपण, एक दिवस कार्यक्रम घेऊ, लोकांना 4 लोकांना बोलून त्यांच्या हस्ते वाटप करू म्हटलं.
हं, हं.